नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की सध्या दक्षिण भारतामध्ये आणि थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण आहे. उत्तरेतील डब्ल्यू डी पूर्व भारताकडे थोडा अंशाने आता शिल्लक आहे आणि एक नव्याने डब्ल्यू डी तयार होत असला तरी तो अजून अफगाणिस्तानच्या दरम्यान म्हणजे खूप दूरवर आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये लगेचच पावसाळी परिस्थिती नाही. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण देखील राहिलेलं नाही आहे आणि पूर्णपणे निरभ्र अशा प्रकारचं आकाश आहे आणि भारतातील पूर्व भारताच्या बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर तयार झालेलं पावसाळी वातावरण देखील आता कमजोर होत आहे. आज चोवीस तारीख आणि आजपासून पुन्हा एकदा तापमान वाढू लागणार आहे, परंतु सध्या उष्णतेची तीव्रता महाराष्ट्रात तशी सामान्य आहे, कारण पूर्व भारताकडे तयार झालेल्या पावसाळी वातावरणामुळे पूर्व भारतात आणि उत्तर भारतामध्ये, दक्षिण भारतात देखील थोडं उष्णतामान नियंत्रित आहे. प्रत्येक दिवशी आता तापमान वाढत जाईल. साधारणपणे पुन्हा एकदा सत्तावीस तारखेपासून विदर्भातून उष्णतेच्या लाटेला सुरुवात होईल. ची तीव्रता जवळपास बेचाळीस अंशावर अठ्ठावीस तारखेला जाण्याची शक्यता आहे आणि ही तीव्रता वाढत जाणार आहे. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र असं हे उष्णतेचे लाटेचा प्रभाव राहणार आहे. आपण तीस तारखेलाही बघतो किंवा एकतीस तारखेलाही बघतो, सर्वाधिक उष्णतामान हे महाराष्ट्राच्या काही भागात असण्याची शक्यता आहे. शेवटी यामध्ये चढउतार होतील, परंतु एप्रिलमध्ये भारतातील तापमान देखील बऱ्याच राज्यांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. जेव्हा जेव्हा थोडीफार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट होईल, तेव्हा या उष्णतेच्या लाटेच्या तीव्रतेमध्ये अडथळा निर्माण होणार आहे. सध्या चोवीस तारखेला आपण बघतो पूर्व भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, त्यावेळेस दक्षिण भारतामध्ये केरळ, तामिळनाडूच्या आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात अजून पावसाळी वातावरणास अनुकूल परिस्थिती आहे.
मात्र आपण आता बघतो की याचं प्रमाण पंचवीस तारखेपासून कमी होतं आहे. उत्तर भारतातील एका हलक्या डब्ल्यू डीमुळे थोडं वातावरण उत्तर भारतात जरी अठ्ठावीस तारखेपर्यंत राहिलं तरी एकोणतीसपासून त्याचाही प्रभाव कमी होणार आहे आणि एकूणच पावसाळी प्रमाण महाराष्ट्रावरचं कमी होणार आहे. एकतीस तारखेला किंवा आपण एक तारखेला बघतो किंवा दोन तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता असून पहिल्यांदा अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात म्हणजे कोकण विभागामध्ये पावसास अनुकूल ढग तयार व्हायस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुरुवातीलाच एप्रिलच्या वातावरण हे महाराष्ट्रासाठी पूरक बनण्याची शक्यता आहे असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि दक्षिण भारतात थोडं ढगाळ वातावरण आज असणार आहे. पंचवीस तारखेला केरळ ते कर्नाटक असं थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. सव्वीस तारखेलाही कर्नाटकच्या दक्षिणी भागात वातावरण राहण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेपासून मात्र वातावरण बदलू लागेल. अठ्ठावीस तारखेला मात्र विशेष प्रभाव भारतात पावसाचा असणार नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र विशेष पावसाळी वातावरण हे महाराष्ट्रामध्ये एकतीसला दाखवलेलं नाही. एक तारखेला मात्र थोडी ढगाळ परिस्थिती सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने तयार होईल असा अंदाज दिलाय. दोन तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. ही थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, विरळ पावसाचा अंदाज देखील महाराष्ट्रात येतोय, परंतु विशेष पावसाळी वातावरणाचा अंदाज अजून ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने द्यायला सुरुवात केलेली नाही. उरलेल्या मार्चच्या कालावधीमध्ये विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होणार नाही आहे. मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण पहिल्याच आठवड्यात एप्रिलमध्ये तयार होऊ शकतं असा थोडा अंदाज देण्यात आला आहे. मात्र विशेष वातावरण ते असेल असं आत्ता तरी वाटत नाही. मात्र एकोणतीस तारखेपासून वातावरणात पहिला बदल होईल आणि एकोणतीस तारखेलाच दुपारनंतर थोडी ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात तयार होऊ शकते. त्यानंतर हे वातावरण तीस तारखेलाही असण्याची शक्यता महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आहे. यामध्ये अगदी उत्तर महाराष्ट्रापासून तर महाराष्ट्राच्या बहुतांश भागात याचा प्रभाव या ढगाळ परिस्थितीचा असणार आहे. अगदी एकतीस तारखेला देखील हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. थोडक्यात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग जरी नसले तरी महाराष्ट्रामध्ये काही विभागात या ढगाळ परिस्थितीतून हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे जसं वातावरण स्थानिक स्वरूपात अनुकूल होईल तशी पावसाळी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते असा याचा अंदाज आहे. आपण थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये एक तारखेला पावसाळी वातावरणाचा अंदाज बघतो. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती, वाढलेलं आर्द्रतेचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये आपण एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासूनच बघणार आहोत. परंतु या अंदाजामध्ये देखील म्हणजे आपण दोन तारखेला थोडं बघितलं तर विदर्भाच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला जातोय किंवा थोडक्यात वातावरण पावसास पोषक होत आहे. फार मोठं पावसाळी वातावरण जरी या काळात दाखवलं जात नसलं तरी देखील अठ्ठावीस एकोणतीस नंतर थोडी ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते आणि काही विभागात तुरळक पावसाची शक्यता देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासूनच तुरळक पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.